एक मे महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त उंचगावमध्ये तरुण विकास तालीम मंडळाकडून अर्पण ब्लड बँक Kolhapur यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. एकशे पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान करून मंडळाला सहकार्य केलं. महिलांनी सहभाग घेऊन रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला. महिलांना रक्तदान करण्यासाठी पुढे येण्याचा संदेश देण्यात आला. तरुण विकास तालीमचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. आजपर्यंत रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर असे अनेक वर्ष शिबिराचे वर्षभर आयोजन करण्यात येते. तितकेच उंचगावमधील नागरिक तेवढाच त्या त्या शिबिरांना लाभ घेतात. गेले दहा वर्ष तरुण विकास तालीमकडून असे रक्तदान शिबिर भरवण्यात येते. या तालमीकडून हलाखीची परिस्थिती आहे अशा लोकांना जर रक्ताची गरज लागली तर तरुण विकास तालमीकडून ती बॅग फ्रीमध्ये दिली जाते. आजपर्यंत एकेचाळीस रक्तांच्या फ्री बॅग देण्यात आलेल्या आहेत. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीस तालमीकडून छोटीशी भेटवस्तू देण्यात आली आहे. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांना हार आणि फुले वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित तरुण विकास तालिमीचे अध्यक्ष अशोक चौगुले, उपाध्यक्ष ओंकार मोरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, संजय चौगुले वतनदार, माजी तंटमुक्त अध्यक्ष राजेंद्र चौगुले, जयसिंग चौगुले, अजिंक्य चौगुले, अक्षय चौगुले, ऋषिकेश चौगुले, स्वराज माने, पवन मोरे, संदीप चौगुले, नितीन चौगुले, ओंकार चौगुले, तालमीचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते.